आयला संजू इथं बसलाय फोनवर गप्पा मारत. आयला अवघडच आहे. अरे संजू, काय लागा तू? तुझ्या घरी गेलो, शेतात गेलो, रानात गेलो, इथं बसलाय होय?
अरे
काय बटरफ्लाय सारखं या फुलावर एकदा त्या फुलावर एकदा फिरतो रे, एका ठिकाणी बसत जा की जरा. हे बघ, तुझ्यासाठी फ्लावर आणलं. बरं इथं काय करला तू आता?
लवर संग बोलत आहे, गावात सगळ्याला माहित होते ना, म्हणून बाहेर आलो.
होय.
हा
बरं आहे लागा, तुझं नशीब लय भारी आहे. हा गर्लफ्रेंड.
नशीब नशीब. थांबा एक मिनिट, फोन ठेवतो फोन. तू बी पटव की पोरी, तुला कोण नको म्हणलंय?
अरे आपल्यासारख्याला कोण पटते लागा, काय तू पण.
अरे पटवलं तर सगळी पटते, त्यासाठी दम पाहिजे, दम.
हे बघा संजू, माझ्या दमवर जाऊ नका. मी पटवतो ना तुझ्यापेक्षा अगदी भारी पोरगी पटवून दाखवेन.
अरे पटवलं तर आपल्याला खुशीच आहे, पण पटवून दाखवतो तवा तुला मानेन मी.
असं आहे व्हय?
हा
बर ठीक आहे, आता येऊ दे एखादी पोरगी, बघ कसं पटवून दाखवतो तुला. येऊ दे तर.
असं का? ठीक आहे,
ए जरा गुलाब फुल ठेव की गाडीवर तोपर्यंत.
बघू तुझ्यात किती दम आहे.
बघा,
अरे बघतोच आहे, ए चॅलेंजच आहे.
चॅलेंज करू नको
काय चॅलेंज?
संजय, बघ.
अरे काय मागेल ते तुला.
बर ठीक आहे,
अरे पोरगी आली बघ, पटवून दाखव बघ हिला.
पटवून दाखवू का?
हा पटवून दाखव.
बघा चॅलेंज.
हा हा.
एक बार जा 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 जा, एक बार तेरा तेरा सुरू. आईला आपण एवढं स्टाईल मारलं तरी आपल्याला पोरगी बघितली नाही. छे, काय आपली किंमतच नाही लागा.
हॅलो, काय काम आहे?
अहो ऐका ना, मला गर्लफ्रेंड पाहिजे.
मग मी काय करू?
अहो ऐका ना, असं काय करताय? अहो ऐका ना, तुमची स्माईल मला खरंच खूप आवडली, माझी गर्लफ्रेंड बनाल का? अरे संजू, ते दे रे, वहिनीला प्रपोज मारतो. I love you.
हे काय?
काय लागाय, काय दिले तू? गुलाब फुल दे. Sorry, I love you.
मी विचार करून सांगते आणि माझ्या काही अटी आहेत.
हा म्हणा, तुमच्या अटी तर सांगून जावा.
तुम्ही सिगरेट पिता का?
काही नाही, आपला संजू मित्र असला ना, या संजूसोबतच कधी कधी तरी सिगरेट पित असतो.
मग तुम्ही दारू पण पिता का?
हो, दारू पण पितो की, पण हा आपला यार सोबत असला, कधी पार्टी असली तरीच कधीतरीच पितो, रोज नाही.
मग माझ्या 3 अटी आहेत.
अहो सांगा तुम्ही, 3 नाही 100 अटी सांगा, मला सगळ्या अटी मान्य आहेत.
माझी पहिली अट, मला सिगरेट पिलेला आवडत नाही.
सोडली सोडली सिगरेट, आजपासून सोडली. माझ्या संजूची शपथ, आजपासून सिगरेट सोडली, तुमच्यासाठी सोडली. दुसरी अट सांगा.
माझी दुसरी अट, तुला दारू पण सोडावी लागेल.
दारू आजपासून सोडली दारू, आपल्या मित्राची शपथ, खरंच दारू सोडली.
माझी तिसरी अट, असले भिकार चोट पोरांशी मैत्रीण ठेवायचीच नाही.
ताई, तुमचे पप्पा घरात वाट पाहत असतील, तुम्ही पटकन घरी जा बघू.
अरे काय झालं आत्ता तरी तू I love you म्हणला ना मला, तर लगेच तू ताई म्हणतोस मला.
तुमच्यासारख्या मुलींना मला भरपूर मिळतील, पण माझ्या संजूसारखा यार लाखातून एक मिळतं. अहो काय ह्याच्यावर हजार तुमच्यासारख्या मुली कुर्बान. तुम्ही जात आहे, तुमचे वडील वाट पाहत असतील. चला.
अरे कसला चान्स गमावलास, पोरगी पटली होती ना आता तुला.
अरे संजू, अरे ती तुला सोड म्हणते यार, तुला कसं सोडू शकतो मी?
लोगों को आते हैं दो नजर हम मगर देखो दो नहीं.